कैलासवासी प्राध्यापक भास्करराव थोरात सरांचा जो वारसा आहे तो त्यांचे सुपुत्र डॉक्टर प्रशांत थोरात सरांनी मनपूर्वक जोपासलेला दिसून येतो. आणि म्हणूनच आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून मी डॉक्टर प्रशांत थोरात सरांना विनंती करतो या कार्यक्रमाच्या पाठीमागली भूमिका विशद करावी आणि प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. सर्वप्रथम आज कैलासवासी प्राध्यापक भास्करराव थोरात आप्पांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. त्याचबरोबर हे स्मृती व्याख्यानाच्या निमित्ताने ही कार्यांजली आपण या ठिकाणी अर्पण करीत आहोत. आज तेरा वर्षांची ही परंपरा आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने सुरू ठेवलेली आहे. तेरा वर्षात खूप अनुभव आले वेगवेगळे ही व्याख्यानमाला सुरू असताना. त्यामध्ये यापूर्वी ही व्याख्यानमाला कोपरखैरणे, घनसोली या विभागातच होत होती. आता पहिल्यांदाच आपण वाशीत यायचा विचार केला आणि सुनील पवार साहेब आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला हे सभागृह उपलब्ध झालं, परंतु हे सकाळच्या वेळेस झालं. आत्तापर्यंतची व्याख्यानं आपण संध्याकाळच्या वेळेला केलेली होती चार वाजताची, आता हे पहिल्यांदा सकाळच्या वेळेला होतं. हे दोन बदल आम्हाला पचवण्यासारखे होते, परंतु जो तिसरा बदल आहे तो अत्यंत धक्कादायक आहे की आज यापूर्वी तेरा जे नियोजित कार्यक्रम होते बारा, ते त्या त्या वक्त्यांच्या माध्यमातून संपन्न झाले, परंतु महाराष्ट्र भूषण पद्मश्री आदरणीय डॉक्टर अभय बंग सर हे त्यांच्या काही व्यक्तिगत कारणामुळे त्यांचा हा मुंबईतलाच पूर्ण दौरा त्यांना रद्द करावा लागलेला आहे. त्यामुळं या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच त्यांचा जो आपण ग्रंथतुला करणार होतो तो आपण पुढे ढकलत आहोत. त्याचबरोबर बंग सरांच्या आपण संपर्कात आहोत, त्यांचा जसाही वेळ मिळतो तर हा तुलाचा कार्यक्रम आपला होणार आहे. इथे आमचे एक सहकारी आहेत, ज्येष्ठ मार्गदर्शक दशरथ भगत साहेब, ते मला नेहमी म्हणतात, प्रशांत हे आपलं इव्हेंट नाही आहेत की ते पुढे ढकलायला, ही मुवमेंट आहे, ही सुरू राहिली पाहिजे. त्यामुळं आपणा सर्वांचा विचार घेऊन आजचा हा कार्यक्रम आपण पुढे घेऊन चाललेलो आहोत. तुलेचाच जो पुढे ढकललेला विषय आत्तापर्यंत आपण सत्याऐंशी तुला पूर्ण केलेले आहेत. याच सभागृहात उपस्थित असणारे सन्माननीय रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव डॉक्टर जे जी जाधव सर यांचा ग्रंथ तुला, डॉक्टर हळदीपूरकर सरांचा ग्रंथ तुला केला होता, त्याला संजीव नाईक साहेब उपस्थित होते. आपल्या आदिवासी आश्रमशाळेला नववी आणि दहावीची पुस्तकं आजही या सभागृहात खूप तज्ज्ञ मंडळी आहेत, पण आपल्या लक्षात येत नसेल की नववी आणि दहावी या वर्गांची पुस्तकं शासनाकडून शासनमान्य शाळेंनाही उपलब्ध होत नाहीत, ती विकत घ्यावी लागतात. पहिली ते आठवीची पुस्तकं मोफत मिळतात. ज्या पालकांनी पहिली ते आठवी मोफत घेतले ते दहावीला कशाला विकत घेईल नववी दहावीला. आणि आमच्या आदिवासी आश्रमशाळेत ही पुस्तकच नाही आहेत हे लक्षात आल्यानंतर सरांचा आम्ही ग्रंथ तुला केला, त्याला अंदाजे दोन एक लाख रुपये खर्च झाला आणि आम्ही आमच्या म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या पाच शाळा पण पूर्ण करू शकलो नाही. जेव्हा ही गोष्ट आमच्या प्रभात ॲडवायझरी म्हणजे संचालक सगळ्यांच्या लक्षात आली तेव्हा आम्ही निर्णय घेतला की आपण जेव्हा शाळा शिकत होतो त्यावेळेला आपण जुन्या पुस्तकातनं शिकलेलो आहे, मग आपण असं का करू नये असं आम्ही आवाहन केलं आणि सन्माननीय अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेब या ठिकाणी आहेत. आम्ही त्यांच्याकडनं नवी मुंबई महानगरपालिकेतल्या, कारण एस एस सी माध्यमाचीच पुस्तकं त्या आश्रमशाळांना पाहिजे होती. जर आम्ही आवाहन केलं तर आमची मुलं I C S C board, C B S C बोर्डमध्ये शिकतायत. एस एस सी माध्यमाची मराठी माध्यमाची पुस्तकं मिळण्याचं एकमेव हक्काचं ठिकाण महापालिका होती आणि आपल्या सर्व महापालिका शाळेतील पुस्तकं देण्याचं संजय नाईक साहेबांच्या माध्यमातून विनंती केल्यानंतर पवार साहेबांनी ते आपल्याला मंजूर केलं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की माझे टीमचे सहकारी आपले मंगेशदादा, मोहसीन आणि समाधान यांनी प्रत्येक शाळेत फिरून ह्याचे गठ्ठे तयार करून प्रेरणा विद्यालयाच्या वर्गखोल्या आम्ही पुस्तकांनी भरून टाकल्या. म्हणजे इतकी पुस्तकं आमच्याकडे त्या निमित्ताने आली. आणि आम्ही म्हटलं की आता पर्यावरण दिन पाच जून आहे, आम्ही शाळेचं वर्गखोली मोकळी करून द्यायची होती त्यांच्या दहा जूनच्या शाळेला, म्हटलं आपण पाठवून देऊ. म्हणून मी पवार साहेबांकडे गेलो, सर तुम्ही दिलेली मान्यतेप्रमाणे आम्हाला पुस्तकं मिळालीत आणि ही पुस्तकं आपल्या आयुक्त साहेबांच्या मार्फत रवाना व्हावीत अशी आमची इच्छा आहे. आणि पर्यावरण दिनाचा मी विषय काढला सरांकडे जाऊन केबिनमध्ये, अरे डॉक्टर पर्यावरण दिन, म्हटलं काय, अरे ते बीज मोदकांचं काय करायचं आहे आपल्याला? अहो म्हटलं सर मी बीज मोदकांसाठी नाही पुस्तकांसाठी आलो आहे. नाही म्हणे पुस्तकांचं तुम्ही केलंच आहे पण बीज मोदकांचं काहीतरी व्हायला पाहिजे असं साहेबांनी सुचवल्यानंतर बीजमोदकाची रंगावली नवी मुंबई महापालिकेच्या मुख्यालयामध्ये आपण बीजमोदकांनी एक मोठी रांगोळी तयार केली. श्री हरी पवळे सरांचं त्यासाठी खूप महत्त्वाचं योगदान आपल्याला लाभलं. आणि हा उपक्रम तर बीजमोदकाची रांगोळी तिथे बघितली, त्यानंतर ते उत्साहाने खूप आपल्या रेल्वे स्थानकांवरती गणपतीच्या दरम्यान ती मोदकांच्या रांगोळी काढल्या गेल्या. पुस्तकांनी भरलेला ट्रक आयुक्त साहेब सन्माननीय कैलास शिंदे साहेब, अतिरिक्त आयुक्त साहेब संजीव नाईक साहेब, दशरथ नाना ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा मोखाड्यासाठी रवाना केला. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आपल्या पाच शाळा सोडा, त्या मोखाडा तालुक्यातल्या सगळ्या शाळांची गरज भागली आणि खर्च हा दहा टक्क्यापेक्षा कमी आला. जेव्हा नवी मुंबई स्वच्छ सुंदर महानगरपालिका म्हणून आपण गौरवतो, त्यामध्ये खरं तर हा मानाचा तुरा आहे की पुस्तकांचं थ्री आर म्हणजे पुस्तकांचं रिसायकलिंग केलं, रद्दी वाचली आणि संस्थेच्या झालेल्या खर्चाचा एक दहा टक्के रकमेत पण ह्या सगळा खर्च आपण पूर्ण करू शकलो. हा अतिशय सुंदर कार्यक्रम यामध्ये प्रभातकडून पार पडलेला आहे. यामध्ये आमचे अक्षय दादा, जीवन भाऊ, प्रकाश भाऊ यांनी सगळ्यांनीच खूप चांगली मेहनत या ठिकाणी ठेवलेली होती. यानंतर आमचा हक्काचा विषय नाका कामगार, ज्यांच्यासाठी आम्ही काम करतो, तो एक मेचा कार्यक्रम करायचा आम्ही दरवर्षी ठरवलं. जसं ह्याचा सहामाही आणि वार्षिक परीक्षा अशी होते, खरं तर आप्पांची पुण्यतिथी हा प्रभातचा वर्धापन दिन अशाच अर्थाने आम्ही करत आहोत, पण त्यामध्येच आता नाका कामगारांचा कार्यक्रमही हळूहळू खूप चांगल्या पद्धतीने पुढे येतोय आणि या कार्यक्रमाला आम्ही आता थांबायचं नाही. या चित्रपटाचे जे नायक आहेत, ज्यांच्या जीवनावरती हा चित्रपट बनला, ते उदयकुमार शिरूरकर यांना आम्ही निमंत्रित केलं आणि ते आले.
त्या कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं, पण आमच्या कामगारांना कळत नव्हतं हे उदयकुमार शिरूरकर. आपल्याला कसं आहे, पिक्चरचे स्टार बघायची सवय असते, ते चित्रपट कोणाच्या जीवनावरती आधारला हे आपल्याला काही कळत नाही. मग आम्ही त्यांना सांगितलं की ह्या चित्रपटामध्ये आता थांबायचं नाही, मध्ये जे नायक आहेत त्यांची ही जीवनकथा म्हणजे उदयकुमार शिरूरकर आहेत. मग आमचे कामगारही आमच्यापेक्षा हुशार निघाले. ते आम्हाला म्हटले, सर ते पिक्चरचं ट्रेलर का दाखवत आहे? म्हटलं मग आम्हाला पिक्चरच बघायचं आहे म्हणे. म्हटलं ही तर आमची आता अडचण झाली. त्याच वेळेला मगदूम मॅडम आणि मगदूम सर यांच्या माध्यमातून श्रीमुक्ती संघटनेच्या कचरा वेचक महिला आणि Prabhat Trust चे नाका कामगार आणि आमचे प्रभात स्नेही असं आम्ही एक थिएटरच बुक करून टाकलं. आणि उदयकुमार सरांनी सांगितलं की मी या कार्यक्रमाला त्या चित्रपटाची स्टारकास्ट घेऊन येतो. आमचे नाका कामगार किंवा कचरा वेचक महिला अशी कितीतरी लोकं त्यात मी बघितली की ते पहिल्यांदा थिएटरचं पाऊल चढत होते आणि अशा लोकांना चित्रपट दाखवण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. त्या चित्रपटासाठी आलेले कलाकार आणि त्यांच्याबरोबर घेणाऱ्या सेल्फी यामध्ये आमचे कामगार आणि कचरा वेचक महिला अत्यंत गुंग झालं. त्या खूप छान कार्यक्रम झाला. नाना म्हणतात तसं मग इव्हेंट झाला, आम्ही खुश झालो की खूप चांगला कार्यक्रम पार पडला. पण आम्ही ह्यावेळेला इनिशिएट नाही केलं, कामगारांनी आम्हाला मुवमेंट करायला लावली. त्यातली लोकं समोर आली, म्हणे सर ते चित्रपटात दाखवलं ना ते दहावी पास करतात, तसं आम्हाला पण दहावीची परीक्षा द्यायची आहे. अरे म्हटलं बाबा माझी शाळा बिळा काय नाही आहे, आम्ही फक्त हेल्थ सेंटर चालवतो, आम्ही काय करणार म्हटलं याच्यासाठी. तर ते म्हणे नाही नाही सर आम्हाला करायचंच आहे. मग आम्ही थोडं पडताळणी केली कसं करता येईल. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की मगदूम मॅडम, सर आणि आमचे इतर शिक्षक यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून यावर्षी पंधरा विद्यार्थी दहावीचा सतरा नंबर फॉर्म भरून बसत आहेत आणि त्यांचा वर्ग सातत्यपूर्णपणे चालू आहे. म्हणजे एका उपक्रमातनं किती प्रेरणा लोकांना मिळू शकते आणि आपण त्यांचा सन्मान त्या शिक्षकांचा या निमित्ताने करणारच आहोत. आम्ही तर खरं तर महिलांच्याबद्दलचा विषय असेल तर महिला बचत गट, दीपावलीच्या वस्तू, भेटवस्तू बनवणे इथपर्यंत आमचं मर्यादित काम होतं, पण आता हे शिक्षणाचं काम ह्या ठिकाणी होतं याचा अतिशय आनंद आहे. त्याचबरोबर सर एक आपण नवीन प्रयोग करतोय प्रभात नेत्रसेवेच्या माध्यमातून महिला बचत गट. आतापर्यंत साबण, उठणं, पंत्या हेच म्हणून तुम्ही आम्हाला बघितलं. आम्ही ऑप्टिकलचा पूर्ण बिझनेस हा बचत गटाला चालवायला देतोय. हा एक खूप नवीन प्रयोग आहे आणि बचत गट ह्या निमित्ताने खूप चांगल्या पद्धतीने पुढे येईल. ह्या उत्पन्नाचं साधन त्या बचत गटाला नक्की स्थिरायला मदत करेल असं मला वाटतं. आरोग्य केंद्र, वार्षिक आरोग्य, लोकांना वाटतं की हे नाक डोळ्यांचा डॉक्टर आहे, तपासतात, फुकट चष्मा देतात, ह्याच्यापेक्षाही वार्षिक आरोग्य. आज केंद्र सरकारने श्रमसंहिता लागू केली, त्याच्यामध्ये चाळीस वर्षापेक्षा अधिकच्या कामगारांचं आरोग्य तपासणी करणार, वार्षिक आरोग्य तपासणी करणार, प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप असं त्यांनी सांगितलं. परंतु हे कंपनी कामगारांचं झालं, जे आमचे दैनंदिन रोजंदार कामगार आहेत यांचं काम कोण करणार? हे काम आम्ही करतोय. गेल्या दहा वर्षापासून प्रभात ह्या नाका काम साडेपाच हजार नाका कामगारांमध्ये आम्ही वार्षिक आरोग्य तपासणी करून त्यांचं ई सी जी, ब्लड हे रेग्युलरपणे त्यांचं करण्यात येत आहे.
आणि फक्त इथपर्यंत न थांबता ह्याला खूप डिजिटलायझेशन केलेलं आहे. त्यांचं जे आता कार्ड होतं त्याच्यावरती आम्ही क्यू आर कोड आणला आहे, त्यांचे रि रिपोर्ट स्कॅन करून कुठेही बघू शकतात. अशा पद्धतीचे बदल आहेत. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की काम करताना इजा होतात, त्यामुळे आपण त्यांना दरवर्षी टी टीचं इंजेक्शन द्यायचं आहे, कारण प्रोफायलॅक्सिस त्यांचं आपल्याला पूर्ण करता येईल. असं ट्रीटमेंटमध्ये आपण त्या पद्धतीने गेलेलो आहे. पण हे तर झालं इथलं. आता नाका कामगारांचं आपलं काम चालू होतं. शेवटी आम्ही कोणी विचारलं तुमचं मूळ गाव कोणतं डॉक्टर, असं तर विचारतातच. मग आम्ही सांगतो सांगली जिल्ह्यातले आहेत आम्ही. मग हे आमच्या कर्मभूमीमध्ये नाका कामगार असतील तर आमच्या जन्मभूमीमध्ये आम्ही ऊसतोड कामगार निवडले. आणि यावर्षीच मला सांगायला अतिशय आनंद होतोय की डॉक्टर भरत वाटवाणी सर यांच्या हातून ह्या ऊसतोड कामगारांची वार्षिक आरोग्य तपासणी करण्याचा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी सुरू केला. आळसंद विट्याजवळचं जे आमचं गाव आहे मूळ, त्या गावामध्ये हा उपक्रम आपण सुरू केलेला होता आणि त्यालाही खूप चांगला प्रतिसाद त्या निमित्ताने लागला. ह्या खूप आता चांगल्या गोष्टी घडत आहेत, मी सरांचा आता उल्लेख केला. परंतु संजय नाईक साहेब आहेत आणि अतिरिक्त आयुक्त साहेब आहेत, पण नवी मुंबईमध्ये सामाजिक संस्था चालवणं, त्यासाठी काम करणं आणि ह्या ठिकाणी उभा राहणे खूप जिकिरीचं आहे. आणि आम्ही नवी मुंबईत स्थिरावलोच नसतो जेव्हा आलो होतो, कारण आम्ही नगरमध्ये काम केलं, मोखाड्यात आप्पांनी काम केलं, वाशीलाही काही दिवस काम करणार आणि इथून पुन्हा आम्ही कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी जाणार. परंतु या ठिकाणी आल्यानंतर आम्ही ज्या भाड्याच्या घरात राहायचो तिथे आई आमची रडायची, अरे दर अकरा महिने हा पसारा कुठं उचलायचा, कारण गावखेड्यामध्ये वर्षानुवर्ष राहता यायचं, पाच पाच दहा दहा वर्ष एकाच खोलीत. इथं तसं राहता येत नव्हतं, ते सामान उचलायला लागायचं, ते सगळा प्रॉब्लेम होत होता. म्हणून इथं घर घेतलं गेलं आणि आम्ही मुंबईत स्थिरावलो. तसंच ह्या आमच्या संस्थेला भाड्याचं घर आणि खाली कर ही जी मागच्या काही वेळात आम्हाला घरघर लागले ही अतिशय दुःखद आहे. परंतु त्यातनंही उभा राहून सामाजिक संस्था या ठिकाणी काम करणार आहेत. परंतु आजची तारीख ह्या मागच्या दोन महिन्याच्या प्रवासात बघितल्यानंतर जेव्हा तारीख निवडली गेली ती सात बारा होती. आतापर्यंत सगळे कार्यक्रम चौदा डिसेंबर आपणची ज मृत्यू दिनांक आहे, त्याच्या पुढचे झालेत पंधरा सोळा अठरा वीस. आजची तारीख मात्र सात डिसेंबर पहिलाच आठवडा. मला वाटलं हे सात बारा आहे. प्रशांत, देवाच्या कृपेने दवाखाना, घर हे सगळं तुझ्या वडिलांच्या कृपेने मालकीत झालेलं आहे. माझ्या प्रभातचा सात बारा कोरा आहे, तो सात बारा ह्या वर्षात कसाही करून आम्ही भरून काढणार, कारण आपल्याला उभा राहण्यासाठी ते अत्यंत गरजेची गोष्ट आहे. जेव्हा प्रकाशरथ सुरू केला, आता सरांनी उल्लेख केला, संजय नाईक साहेब म्हणजे हम पहिले मिले डॉक्टर साहेब, बोला हां सर आपल्या गाडीच्या उद्घाटनाला आपण भेटलो. हे प्रकाशरथ आम्ही ह्यापूर्वी पण मोखाड्यात जागा घेतो, इथं जातो, तिथे काम करतो. जेव्हा आदरणीय प्रकाश बाबा आमटे हे भेटले ते म्हणले अरे प्रशांत, की खेड्यानं आदिवासीमध्ये जायची गरज नाही, तू नवी मुंबईत पण चांगली सेवा करू शकतो. त्या मार्गदर्शनातूनच ते प्रभातचं फिरतं नेत्रालय तयार झालं आणि त्याला आपण प्रकाशरथ असं नाव दिलं. पण प्रकाश भाऊ त्या कार्यक्रमाला येऊ शकणार नव्हते, मग आम्ही शोधत होतो कोणाला बोलवायचं. तर दोन हजार अठराला मानसिक रोगांवरती काम करणारे, रस्त्यावरच्या फिरणाऱ्या लोकांचं काम करणारे डॉक्टर भरत वाटवाणींना रेमन मॅगसेसे मिळाला. आणि मग त्यांना आम्ही मेसेज केला की सर आम्ही असं प्रकाश भाऊंच्या नावाने काम चालू करतोय, आपण उद्घाटनाला याल का? सरांना मला वाटलं हो किंवा नाही म्हणतील. सरांनी लांबलचक मेल पाठवला, तुझा कार्यक्रम कसा आहे, का करतो, कसं आहे, म्हणजे इतकं ते पडताळणी करून घेत होते ते विश्वास बसायपर्यंत. मला असं वाटलं की ह्याने नाही म्हणलं असं तरी बरं झालं असतं, एवढं मोठं कशाला पाठवलं. <laughs> पण त्यांनी इतकं चांगलं समजून घेतलं आणि प्रकल्पामध्ये सांगितलं आणि ते रिप्लेसमेंट म्हणूनच त्यावेळेला पण त्या उद्घाटनाला ते आले, मॅडमही त्यावेळेला तिथं होत्या आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्ही ते काम आता पुढे घेऊन जातो आहे. आणि त्यानंतर सर आमच्याशी कधी जोडले गेले हे आम्हाला कळलंच नाही सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणजे जसं सुरुवात केली तेव्हा चष्मा विकणार होतो, सर म्हणे नाही नाही बेचने का नहीं है, कॉस्ट टू कॉस्ट वगैरह ऐसा कुछ नहीं चलेगा, एक चष्मा देना लेकिन फ्री देना चाहिए. बोला हाँ सर दूंगा. मग मी जॉय ऑफ गिविंग म्हणून सुरुवात केली. सर म्हणले अरे ऐसा नहीं हो, जॉय ऑफ गिविंग बहुत एन जी ओ यूज़ कर रहा है, तुम कुछ दुसरा नाम ढूंढो. मग आम्ही वाढदिवस तुमचा आनंद सर्वांचा असं वाक्य आणलं. हे सगळं वाटवाणी सरांमुळे झालेलं आहे. म्हणजे कसं आहे, आजचा कार्यक्रम समजून घेताना लोकांना असं वाटतं की थोरात सर खूप एक राजकीय व्यक्तिमत्व असेल, खूप मोठं व्यक्तिमत्व असेल, काहीतरी असेल म्हणून त्यांची पुण्यतिथी बारा तेरा वर्ष झालं होते, असं काही नाही आहे. हे सामान्य आहेत. मी तुम्हाला आत्ता पण सांगतो, वडील असेपर्यंत मला वडील अजिबात कळले नव्हते. वडील असेपर्यंत वडील अजिबात कळले नाहीत. आणि पहिल्या पुण्यतिथीला आम्ही वडील समजून घेताना पुस्तक लिहिलं, त्यांच्या डायरींमधनं मला वडिलांना काय अपेक्षित होतं ते आम्हाला कळलं. आणि हळूहळू माझ्या पत्नी आश्लेषा आणि आमची सगळी टीम यांना हे उकलतंय की कसं सामाजिक काम करावं. पण बऱ्याच ठिकाणी घरात आत्ता पण आईवडिलांचा आदर केला जात नाही. आणि मी आत्ता पण सगळ्या माझ्या तरुण मित्रांना सांगतो की काय करू नको हे सांगणारं ह्या जगात कोणीच नसतं, कोणीच नसतं. सगळे मित्र चांगलं झालं तर पाठीवर हात टाकतात, वाईट झालं तर म्हणतात हा असंच आहे, ह्याने असंच केलं. खूप चांगले आणि वाईट दोन्ही पद्धतीने बोलणारी समाजात लोकं असतात, पण हे करू नको असं सांगणारं कोणीच मिळत नाही. हे तुमचे वडील आणि आई हे दोनच लोकं देऊ शकतात. आणि आप्पांच्या गेल्यानंतर असं सांगणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे भरत वाटवाणी सर आहेत की ये मत करना, मग ये क्या करना ये नंतर ये मत करना. त्यांना जर वाटलं की हे पाऊल चुकीचं पडतंय तर त्याच वेळेला ते थांबवतात की अशा पद्धतीने आपण करू नका हे काम. आणि ज्या ज्या वेळेला आम्ही अडचणीत आलो प्रभात परिवार म्हणून, तेव्हा आमच्या मागे भरत वाटवाणी सर उभे राहिलेत. आजही अचानकपणे डॉक्टर अभय बंग सरांचं व्याख्यान हे अपरिहार्य कारणामुळे आपल्याला स्थगित करावं लागलं, तर यावेळेलाही आम्ही सरांना विनंती केली भरत वाटवाणी सरांना की ह्या संकटात नाही तुम्ही आम्हाला घेऊन जाल. आणि मला आशा करतो की सरांचं व्याख्यान आम्ही खूप वेळा ऐकलं आहे, पण पुन्हा त्यातनं एक नवीन नवीन संधी उपलब्ध असते, तर असं आजच्या या मार्गदर्शन करता येईल असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
डॉक्टर प्रशांत थोरात सर बोलत असताना आपल्याला सारखं जाणवत राहतं की आणखी काय काम केलं, आणखी काय काम केलं, आणखी काय काम केलं, अशी कामाची एक वेगळ्या प्रकारची माळ त्यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीनं गेले तेरा वर्षापासून गुंफलेली दिसते. आणि त्याचंच प्रत्यंतर विष्णुदास भावे नाट्यगृह, खचाखच भरलेलं विष्णुदास भावे नाट्यगृह हे त्या सेवाभावी वृत्तीचं आणि तुमच्याशी जपलेल्या ऋणानुबंधाचं प्रतीक आहे असं मला वाटतं.